काळूबाई नावानं चांग भलं मांढरदेव देवस्थान. मंदिराकडे जाण्याचं हे गेट, हे दर्शन रांग. ह्या पायऱ्यांनी वर जायचं आणि ह्या पायऱ्यांनी खाली यायचं. जय मांगीर बाबा. पायऱ्या, हे हे गेट, मध्यावर असलेलं हनुमान मंदिर. एवढ्या पायऱ्या ठिकाणी यात्रेसाठी दर्शन रांग असते. आणि हे मांगीर बाबा देवस्थान आणि हे काळूबाई मंदिर. ही दर्शन रांग, हे मंदिर, हा वृक्ष, मांढरदेवी देवस्थान. आई काळूबाईच्या कृपाआशीर्वादाने देवीच्या दानशूर भक्तांच्या सहकार्यातून मंदिराचा कायापालट झाला असून भावनेचा व श्रद्धेचा आदर ठेवून पंचवीस हजार भेटवस्तू देवकार्याला जमा करून पावती घेणाऱ्याच दर्शनाची व्यवस्था केली जाते. काळूबाई मंदिर. या मंदिराच्या उंच डोंगरावरून खालील भाग दिसतोय. हे मांगीर बाबा मंदिर,
गावरानी इथून फोटो काढला तिथून. चला इकडे तुमचे फोटो काढू.
हे काळूबाई मंदिर, जावजी मंदिर.
आणि हे बाकीची ह्यांना हे लागतं सिगरेट.
हे पलीकडं एवढे पटांगण आहे आणि हे मंदिर. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे राखणदार मांगीर बाबा. हा स्वापी चालू आहे या ठिकाणी. हे कडल्याच्या बाजूला आहे जे धुकं पसरले. अख्खा हा कितीतरी किलोमीटर उंच डोंगर आहे आणि हा सूर्य सव्वा पाच वाजलेत आणि या ठिकाणी धुकं पसरलंय. उंचीमुळं हे धुकं आपल्याला दिसतंय. हे वायरमन लाईट. असा हा मांढरदेवीचा सुंदर असा परिसर. या उतरायच्या पायऱ्या.